दोन लोकल जात असताना गर्दीमुळं फुटबोर्डवरती असणाऱ्या प्रवाशांच्या बॅगा ह्या घासल्या गेल्या आणि तेरा प्रवासी हे खाली पडले आणि ज्यामध्ये चार प्रवाशांचा मृत्यू झाला. आणि त्याचमुळं पुन्हा एकदा लोकलच्या गर्दीवरती प्रश्नचिन्ह हे उपस्थित झालंय. मुंब्र्यातील रेल्वे स्टेशनच्या ट्रॅकवरून प्रवासी हे कसे पडले त्याची दृश्य तुम्ही काल माध्यमांवरती पाहिली असतील. लोकलच्या दरवाजामध्ये उभ्या असलेल्या दोघही लोकलच्या प्रवाशांच्या बॅगा या एकमेकांना घासल्या गेल्या आणि तेरा प्रवासी हे या वेगवान लोकलमधून खाली पडले. त्यामध्ये तेरा पैकी चार जणांचा मृत्यू झाला. मुंब्रा स्टेशनच्या दरम्यान एक लोकल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून कल्याणकडे येत होती, तर दुसरी लोकल ही कसाऱ्यावरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जात होती. सकाळी साडेनऊच्या दरम्यान मुंब्रा स्टेशनच्या आधी असणाऱ्या वळणावरती या दोघंही लोकल पास होत होत्या आणि सकाळची वेळ असल्या कारणानं दोघंही लोकलमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गर्दी होती. लोकलच्या दरवाजामध्ये आणि फुटबोर्डवरून प्रवास करणाऱ्या त्या प्रवाशांच्या पाठीवरच्या बॅगा ह्या एकमेकांना घासल्या गेल्या आणि त्याचवेळी एका ट्रेनमधून आठ तर दुसऱ्या ट्रेनमधून पाच प्रवासी हे खाली पडले. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या घटनेमध्ये चार जणांचा मृत्यू झाला तर नऊ जण हे गंभीर जखमी आहेत. आता पुन्हा एकदा हा प्रश्न उपस्थित होतो की ह्या चार जणांचा मृत्यूला जबाबदार कोण? ज्यांनी आपल्या घरामधला व्यक्ती गमावला त्या कुटुंबाचं काय? सरकारकडून पाच लाख रुपयांची मदतीची घोषणा ही झाली खरी, परंतु ह्या पाच लाख रुपयांनी त्या कुटुंबाचे अश्रू पुसले जाणार का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. ही घटना घडल्यानंतर सरकारकडून गिरीश महाजन यांच्याकडून कळवा रुग्णालयामध्ये जखमींची विचारपूस करण्यात आली. स्थानिक खासदारांनी देखील हॉस्पिटलचे दौरे केले आणि चौकशीची देखील घोषणा केली. परंतु या ठिकाणी अजून एक प्रश्न उपस्थित होतो. तुम्ही जर का टू व्हीलरवरून तिघ जण प्रवास करत असाल तर तुमचं चालान कापलं जातं. फोर व्हीलरमधून परमिटपेक्षा फोर व्हीलरमध्ये जर का एक माणूस जास्तीचा भरला तर चालान कापलं जातं. परंतु मुंबईच्या लोकलमध्ये क्षमतेपेक्षा कितीतरी हजार पटीनं क्षमतेपेक्षा जास्तीचे लोक भरले जातात, किड्या मुंग्यांसारखी कोंबली जातात, परंतु कोणीही त्यांचं चालान कापत नाही. यांना परमिट तर सोडा, परंतु यांना कसलं लिमिट देखील नाही. रेल्वेचा हा संपूर्ण कारभार एवढा ढिसाळ आहे आणि भोंगळ आहे की लोकल कधी येईल आणि कुठल्या प्लॅटफॉर्मवरती येईल हे सुद्धा ते सांगू शकत नाहीत. घरातून कामावरती निघालेला माणूस हा घरी परत येईल याच्या विश्वासाची शाश्वती देखील ते देऊ शकत नाही, अशी यांची सुरक्षा आहे. आणि mumbaikar प्रवाशांसाठी आठवड्याचा पहिला दिवस हा काळ बनून आला आणि गर्दीमुळं लोकलमधून पडून चार जणांचा जीव गेला. हे सगळे लोक आपापल्या कामावरती निघाले होते. घरून कामावरती निघताना कुटुंबाचा निरोप घेतला असेल की मी लवकर घरी परततो, परंतु त्यांना कुठं माहीत होतं की हा प्रवास त्यांचा शेवटचा ठरणार आहे आणि कधीही न परत येणाऱ्या प्रवासाला निघाले. चार जण एका वेळी गेले म्हणून बातमी तरी झाली, मुद्दा हा चर्चेत आला, परंतु दररोज दहा पेक्षा जास्तीचे लोक वेगवेगळ्या अपघातांमध्ये जीव गमावतात, त्यांच्यासाठी काहीही नसतं हो. अगदी मृतदेह उचलणारा स्ट्रेचर हमाल सुद्धा. मरणाऱ्यांची संख्या हा एक फक्त आकडा आहे त्यांच्यासाठी जे रेल्वेचा हा डोलारा सांभाळतात त्यांना रेल्वे प्रशासन असं देखील म्हणतात. त्यामध्ये असे देखील लोक भरले ज्यांची कातडी ही फार निबर आहे. गेंड्याला देखील आपली कातडी ही नाजूक वाटते, परंतु या लोकांना काहीही फरक पडत नाहीत. किती लोक मेलेत, कसे मेलेत, मेले काय आणि जगले काय. ऑफिसमधला लेटमार्क टाळण्यासाठी जीवाच्या आकांतानं धावणारी माणसं जर का आपण पाहिलीत तर शत्रूला देखील दया येईल अशी परिस्थिती. परंतु रेल्वे प्रशासनाला याची कदापि कदर नाही. कामावरती पोहोचण्यासाठी किड्या मुंग्यांसारखं स्वतःला त्या डब्यामध्ये कोंबून घ्यावं लागतं. पाय ठेवायला देखील चार इंचाची जागा.
आणि धरण्यासाठी छोटासा एक हँडल ही लटकंती इथल्या माणसांची रोजची झाली आहे. खतरो के खिलाडीचा हा स्टंट हा पोटासाठी इथं रोज करावा लागतोय साहेब. परंतु ह्यामध्ये माणसं मरतात, आयुष्यभरासाठी आपलं पूर्ण आयुष्य दावाला लावतात, कधी श्वास गुदमरून तर कधी लोकलमधून पडून तर कधी लोकल आणि प्लॅटफॉर्मच्या फटीमध्ये अडकून. गेल्या वर्षभरामध्ये मुंबईच्या उपनगरीय रेल्वे स्थानकांमध्ये दोन हजारांहून अधिक लोकांचा मृत्यू झालाय. दोन हजार तेवीसला हा आकडा दोन हजार पाचशेपेक्षा अधिक होता. तुम्हाला देखील धक्का बसेल, गेल्या वीस वर्षांमध्ये पन्नास हजारांहून अधिक लोकांचे या ठिकाणी जीव गेले आहेत. कुठल्याही युद्धामध्ये गेले नसतील एवढे माणसं या ठिकाणी मेली आहेत. या लोकलसाठी असं वाटतंय की सामान्य माणसांच्या जीवाची इथं खरंच किंमत नाही. किंमत आहे की नाही हे आकडे नुसते नाहीयेत, हे नुसते आकडे नाहीयेत. यामधला एक एक माणूस, एक एक कुटुंब आहे, एक एक संसार आहे आणि एक एक स्वप्न देखील आहे. विचार करा, रेल्वे प्रशासनाच्या या ढिसाळ आणि भोंगाळ कारभारामुळं किती संसार हे उद्ध्वस्त केलेत हो. रेल्वेच्या एकूण उत्पन्नाच्या चाळीस टक्के वाटा हा एकट्या मुंबईचा आहे आणि त्या बदल्यामध्ये मुंबईकरांना काय दिलं जातं हा प्रश्न ह्या ठिकाणी उपस्थित होतो. सुरक्षेचे उपाय नाहीत, स्टेशनला साधी अँब्युलन्स न मिळणं याला काय म्हणावं? सामान्य मुंबईकर केवळ यांच्या तिजोऱ्या भरण्यासाठी आहे का आणि भरण्यासाठी पैसे देतोय का? आपण बघत असाल अधूनमधून नेते, आमदार, खासदार आणि मंत्री हे हे प्रवासी पर्यटनासाठी लोकलमध्ये येत असतात. बातमी होते, बातमी झळकते, रील देखील बनते, परंतु बॉडीगार्डचा जथ्था कधी काढून या स्टेशनवरती या म्हणावं. कधीतरी सकाळी सकाळी सुरक्षेशिवाय आपल्या बॉडीगार्डच्या जथ्यांना काढून लोकलमध्ये केवळ एक पाय ठेवून दाखवावं की बघावं त्यांना मत देणारा हा सामान्य मतदार राजा आपलं घर गाठताना कसा आपल्या जीवावरती उदार होऊन प्रवास करत असतो. आणि या एका दुर्घटनेनं अनेक प्रश्न हे उपस्थित केले आहेत आणि हे प्रश्न आज इथल्या व्यवस्थेला विचारावे देखील वाटत आहे. हे एवढे सामान्य लोकांचे जीव जात आहेत, यावरती कुठली उपाययोजना केली जाणार आहे की नाही? सामान्य लोकांचे जीव हे एक फक्त आकडा नाही तर एक संसार देखील आहे, एका माणसाचा आणि एका कुटुंबाचा संसार देखील आहे. आणि यावरती लवकरच कुठली ना कुठली उपाययोजना करून मुंबईकरांना एक मोठा दिलासा देण्यात येईल एवढी अपेक्षा करतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.